नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांच्या दावणीला आपण पाहिलंच की तीन नंदी होते. नाग्या असेल, आदत किंग बादला असेल, त्यानंतर तेजा असेल. पण मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच आदत किंग बादलाची विक्री झाली, विक्रमी विक्री झाली. त्यानंतर मित्रांनो, अजून एक दुसरा नंदी म्हणजेच नाग्या, नाग्याची देखील मित्रांनो विक्री झालेली आहे. मित्रांनो, होय मित्रांनो, नाग्याची देखील विक्रमी विक्री झालेली आहे. तर ती नक्की खरेदी कोणी केली आणि कितीला केली? तर मित्रांनो, वजीर ग्रुप वाकोर्डे, आनंदराव नाना नायकवडे वाकोर्डे यांनीही नाग्याची विक्रमी खरेदी केलेली आहे. मित्रांनो, किंमत कितीला, नक्की कितीला केली हे तर अजून समजलं नाही. पण मित्रांनो, एक ऑफिशियल बॅनर पडला आहे, त्याच्यावर आपण पाहू शकता की नाग्याची विक्रमी विक्री झालेली आहे. असं नाही मित्रांनो, अजून नानांच्या दावणीला तेजा आहेच, तो नानांचं नाव करतोयच. आणि असं सुद्धा सांगितलं जातं की लवकरच नाना एक टॉपची खरेदी करणार. तरी नानांना आगामी वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नाना अजून एक टॉपची खरेदी करतील का आणि ती नक्की कोणती असेल हे कमेंट करून नक्की सांगा. चला आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.